सरकोली येथे भवानी मातेच्या मंदिराच्या बांधकामास उद्योजक राजू खरे यांनी स्वखर्चाने केली सुरुवात. बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले ही म्हण सध्या राजू खरे यांना लागू होताना दिसून येते. या उलट काही लोकप्रतिनिधींना याचाही विसर पडतो असा देखील प्रश्न काहींना पडलाय. कारण राजकारणाच्या क्षेत्रामध्ये अनेक नेते पुढारी मोठमोठ्या गप्पा करत जनतेला स्वप्नातल्या गोष्टी रंगवून पुढे निघून जातात आणि त्याबरोबर त्यांच्या गोष्टी हवेत विरून जातात. पण राजकारणाच्या क्षेत्रात अशी माणसं आहेत की काल बोललो आणि आज कामाला सुरुवात होते. गेल्या महिन्यातच मोहोळ मतदारसंघातील सरकोली या गावामध्ये विधानसभेचे संभाव्य उमेदवार शिवसेना नेते राजू खरे हे लोकांच्या भेटीगाठी घेत असताना काही स्थानिक नागरिकांनी गावामध्ये असलेल्या आई भवानीचे मंदिर बांधून देण्याची मागणी करत निवेदन दिले आणि अवघी काही दिवसातच स्वखर्चातून शनिवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आई भवानी मातेच्या मंदिर बांधकामाचा नारळ फोडत कामाला सुरुवात झाली. ऐकणारे आणि पाहणारे आश्चर्यचकित झाले, कारण राजू खरे यांना काल बोललो आणि आज लगेच कामाला सुरुवात झाली हे पाहून इतर नागरिकही अवाक झाले. त्यामुळेच आश्वासनाची खैरात करणारे नेते नाही तर ते शब्दाला पक्के असणारे नेते असे म्हटले गेले. याचाच प्रत्यय संपूर्ण सरकोलीकरांनी उपस्थित राहून अनुभवला. संपूर्ण राजकारणात राहून माणूस पण जपत असलेले राजू खरे अनेकांच्या अडचणीला धावून जाताना दिसून येत आहेत. या कार्यक्रमाच्या वेळी जय मातोश्री पतसंस्थेचे चेअरमन रामहरी भोसले, कल्याण भोसले, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष जाधव, उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, रंगनाथ गुरव, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, गोपाळपूर गावचे माजी उपसरपंच अरुण बनसोडे, ज्योतिराम गोडसे, संजय मस्के, समाधान बाबर, नवनाथ असबे, चिंतामणी भोसले, राज दिघे, विनायक भोसले, संभाजी पवार, नागेश भोसले, अंबादास पवार, सिद्धेश्वर माने, ऋषिकेश दिघे, बाहू शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे पाटील तसेच आदी कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.